MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज मला भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले. तर याच्या आधी प्रकाशभाऊ धाडीवाले यांच्या महाविकास आघाडीकडून मी नगराध्यक्ष पद भूषवलं आहे आणि त्याचा मला अभिमान पण आहे. तर आता राजकीय गणित असे झाले की आमचे भाऊच तिथं नाही आहेत, त्यामुळं सगळ्या पक्षांकडे सगळेजण गेलेत. आणि मला असं वाटतं की जर देशाचा विकास मोदी साहेब करतायत आणि इथे पण आपले आदरणीय लोकनेते बाबूराव पाचरणे साहेब आमदार म्हणून त्यांनी चांगलं काम केले आणि जर शिरूर शहराचा विकास घडवायचा असेल तर जे सत्तेत आहेत त्यांच्यासोबत राहून आपण गेलं तर नक्कीच शिरूर शहरासाठी मला वाटतं की चांगला निधी आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
भाऊंनी दोन हजार सोळा मध्ये तुम्हाला शब्द दिला होता, काय भाऊंचा आशीर्वाद घेतलाय का?
ते ते जरी तनाने आपल्या मना आपल्यासोबत नसले तरी ते मनाने नक्कीच आमच्यासोबत आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
कारण की त्यांनी त्यांच्या अ, भाऊंनी मनोगत भाषणामध्ये त्यांनी सांगितले की मी अ, लोळगेंना शब्द दिला होता की दोन हजार सोळा नगराध्यक्ष पदासाठी आणि तो माझा शब्द राखता नाही आला, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता हे राजकीय गणित असतात आणि त्यावेळेस त्यांना जे योग्य वाटतं ते निर्णय त्यांना घ्याव घ्यावा लागतात. तरी पण त्यांचा शब्द आमच्यासाठी अखेरचा होता आणि तो आम्ही पाळला.
भवि-
मानस तर नक्कीच शिरूर शहराचा सर्वांगीण विकास हाच असेल आणि शिरूर शहराचा विकास करताना सर्व समाजातील म्हणा किंवा सर्व पक्षातील सर्वांना सोबत घेऊन कार्य करायचं एवढाच माझा मानस आहे.
जे स्वर्गीय श-
इथून मागची परिस्थिती होती, शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत अ, निवडणूक लढवल्या जायच्या. आता प्रकाश शेठ नाहीत, आता तुम्ही भाजपच्या अधिकृत चिन्हावर लढताय, तर काय परिस्थिती राहील?
परिस्थिती सेमच राहणार आहे. याच्या आधी पण आम्ही सगळे पक्ष एकत्रच लढलो आहोत. आता जरी आम्ही निवडणुका वेगवेगळ्या जरी लढत असलो तरी नंतर आम्ही सगळे एकत्रच येणार आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊनच काम करण्याची माझी तयारी आहे.
भाजपने सत्ता अबाधित ठेवण्यासाठी काय रणनीती?
हे चाणक्य आहे.
चला, ओके.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.